जगाचा पोशिंदा माया शेतकरी बाप जगला पाहिजे अन त्याच्या मनगुटीवर त्याची नड्डी पिसकून जगणारे अनेक लोक त्याच्या भरोशावर मतदान घेतात आणि ज्या छत्रपतीचं नाव घेऊन छत्रपतीचं नाव बदनाम करतात असे लोक सत्तेत बसले आहे आणि आता हे आंदोलन बच्चू भाऊ कडून शेतकऱ्यांना न्याय मिळावा या देशातील दिव्यांगांना न्याय मिळावा म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पावनभूमीतून जे रणसिंग फुकला आहे त्याच्याबद्दल मी बच्चू भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो पण हे सरकार इतकं मूर्धाड आहे का हे हाल्या हाल्या जागे येणार नाही कारण आता माझून आणि याच्या शिका जास्त आल्यामुळे हे सध्या हवेत आहे आणि जायच्या जायच्या अनुषंग म्हणजे बच्चू भाऊ आता मी एक प्रश्न घेऊन गेलो होतो लोकसभे विधानसभेच्या अगोदर हे देवा भाऊ आहे बारा माझ्या सोबत आले शेतकऱ्याचे गोरगरिबाचे पैसे घेऊन एक बँक डुबली वर्धेची आणि ते बँक जवळपास चाळीस करोड रुपये गोरगरीबाचे डुबली तर त्याचा प्रश्न घेऊन गेलो होतो बच्चू भाऊन लगेच वर्धेच्या एसपी कलेक्टरले फोन केला सगळ्याच नेत्याने मी फोन करायला लावले तर सहा महिन्यात त्या बँक वर जप्ती आणली तिच्या बंद्या प्रॉपर्ट्या सील केल्या आणि आता त्याचे लिलाव लागणार आहे लगेच आणि लिलाव लागून जे पैसे जमा होईल त्या सर्व पैशातून गोरगरीबाचे पैसे वापस भेटल ठीक आहे आणि त्याच्यासाठी एका झटक्यात फोन लावला ठीक आहे कोणतेही ठीक आहे तिथं बा मग नंतर पाहू ठीक आहे उद्या या असा विषयच नाही म्हणून या महाराष्ट्रामध्ये मा अपंगांना एक टक्क्याचं आरक्षण असो काही इथं दिव्यांगासाठी मंत्रालय असो ह्या साऱ्या गोष्टी बच्चू भाऊने करायला लावल्या आज शेतकऱ्यासाठी आजच नाही तर बच्चू भाऊ जेव्हा जेव्हा ठीक आहे या चळवळीशी जुळले तेव्हा तेव्हापासून त्यांनी शेतकऱ्यासोबत सोबत राहिले आता तर हे सरकार इतकं बदमाश आहे का देवा इलेक्शनच्या प्रचार सभेत मोठी घोषणा केली होती का शेतकऱ्याची कर्जमाफी करू आम्ही सत्तेत आल्यावर सात बारा कोरा करू कोरा करू कोरा करू पण हे कोरा करणार नाही आता तर विषयच राहिला नाही आहे लाडक्या बहिणीचे बी पैसे गायब करणार आहे आणि तुम्हाला एक रुपयात विमा होता विमा विमा होता ना एक रुपयाचा विमा बी बंद केला आता देवा भाऊ म्हणते आम्ही दुसरी काहीतरी व्यवस्था पाहू अजून काही व्यवस्था आणली नाही शेतकऱ्याले पीक विमा होता तो पीक विमा बी एक रुपयाचा काढून टाकला बरं हे सरकार इतकं बदमाश आहे केंद्रातलंही तसंच राज्यातलंही तसंच यायनं साल्यानं का केलं यायनं उद्योगपत्याचं मी आता थोडं अभ्यासच करून राहिलो होतो आता मी प्रत्येक वेळेस पाहतो म्हणजे इथून दोन वर्षाच्या अगोदर साडेतीन लाख करोड रुपये कर्ज उद्योगपत्याचं माफ केलं त्याला राईट ऑफ म्हणते मग मागच्या वर्षी पाहिलं साडे दहा लाख करोड साडे दहा लाख करोड आता तर हज झाली सोळा लाख पस्तीस हजार करोड रुपयाचं कर्ज उद्योगपत्याचं मुक्या अन्या हे एक अडाणी त्याच्या माग मोदीच्या माग लंग, लंग फिरत राहते ठीक थी। आहे त्याचं कर्ज माफ केलं काही चोर उठून पहिले ठीक आहे मग तो नीरव मोदी असो म्हणजे मोदी नावात का प्रॉब्लेम आहे का माहीत तो ललित मोदी असो मेहुल चोक्शी हे पूरे भारताचे पैसे घेऊन पण आले आणि इंग्लंडमध्ये जाऊन बसले आहे हे आपल्या गोरगरीबाचे पैसे घेऊन यायचं कर्ज माफ करता येते पण आमच्या शेतकरी बांधवाचं खूप झालं तर दीडक लाख करोड कर्ज असं जी शेतकऱ्यावर पण शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला यायच्या पाशी पैसे नाही पण त्या शेतकऱ्याले कर्जमाफी भेटली पाहिजे म्हणून आंदोलन चालू आहे या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे म्हणून मी इथं आलो शेतकऱ्याचं पोट काय ज्याची जळते त्याला कळते ठीक आहे ज्याची जळतच नाही त्याला काय शेतकऱ्याच्या भावना कळत आणि म्हणून हे सरकार काही शेतकऱ्याच्या बाजूचं नाही आहे आता हज झाली मोदी साहेबांना हमी भाव जाहीर केले माहित आहे का बरं आमच्या देशात अशी व्यवस्था नाही का शेतकऱ्याचे हमी भाव जाहीर केल्यावर शेतकऱ्याच्या मालाले हमी भावात जर भाव नाही भेटला तर का करायचं तर त्याचे म्हणते का तुम्ही नाफेडले का मग तुरी नाफेडले नाही विकाले तर नाफेडवाले म्हणते बारदाना नाही आहे आणि सिमेंटच्या रोडवर टाकायला सालेल्या ट्रक न बारदाना येते म्हणजे एवढे दुनिया भर्याचे नवटंकी बाज करते म्हणजे एका सात बऱ्यावर एकच टॅक्टर कापूस घेता येते म्हणजे इतके पद्मास आहे हमी भाव जाहीर करता कायच्यासाठी मग आता तांदूळ आहे ना तांदूळ आता त्या भंडाऱ्या मध्ये एकच पीक पिकते जी तांदूयाचं ह्या तांदूळावर किती भाव वाढवले मोदीं माहित आहे का एकोणसत्तर रुपये माय मी म्हणलं बरं आपल्या सोयाबीन वर किती भाव वाढ केली माहिती आहे का आठ टक्के आठ टक्के सोयाबीन वर हमी भाव आठ टक्के वार केली पण महागाईचे दर नऊ ना दहा टक्के आहे आपलं पोट जगन कसं म्हणजे मागच्या वर्षीची चप्पल शंभर रुपयाची भेटायची ती एकशे दहा रुपयाची भेटून राहिली हे भाव देऊन राहिला आठ टक्के आमच्या आमच्या मालाले भाव हा कमीत कमी सोयाबीनले दहा हजाराच्या वर पाहिजे कापसाले भाव जोपर्यंत आम्हाला पंधरा हजार भेटत नाही तोपर्यंत आमचा मायबाप सुखी होणार नाही आणि आम्हाला एवढा भाव दिला तर सालेव म्हणा तुमच्या डाकट्यात बी कटोरे घेऊन फिरणार नाही बरं आता पुन्हा एक प्रश्न आहे आम्ही डिमांड भरलाय जायले जायले नवीन विहिरी भेटल्या नवीन विहिरी खोदल्या त्यानं डिमांड भरली आहे महावितरण कडे बरं डिमांड भरले तर तीन तीन वर्षापासून जे डिमांड भरले त्याले अजिबात हे सरकार म्हणते आता तुम्हाला इलेक्ट्रिक लाईन भेटणार नाही तुम्ही सोलर घ्या आम्ही पण आम्हाला नाही घ्यायचं सोलर तुम्ही जबरदस्ती काय करून राहिले सोलर घ्यायची आमच्या लोकायले सोलर नाही घ्यायचा आहे आम्ही डिमांड इलेक्ट्रिक लाईनचं भरलाय आम्हाला लाईन द्या तर ते म्हणते जबरदस्तीनं सोलर घ्या हे कोणती जबरदस्ती म्हणजे शेतकऱ्यावरच जबरदस्ती दुसरं कोणी सापडत नाही म्हणून हे जे शेतकऱ्याचे मुद्दे आहे अनेक मुद्दे आहे सगळ्यात पहिला मुद्दा आहे की आमची कर्जमाफी करा आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे का आमच्या मालाले योग्य भाव द्या जे जो हे जोपर्यंत देणार नाही ठीक आहे हे आपल्या मनगुटीवर असंच बसून राहील शेतकऱ्याचं रक्त पिणार सरकार आहे आणि हे काही ठीक आहे ऐकायच्या मनस्थितीत नाही आहे कारण याच्या शिता आरपार आल्या ठीक आहे आणि आपण आपल्याच लोकांना निवडून दिलं आहे आता करावं का आहे का नाही मग आता बच्चू भाऊ सारखे लोक आंदोलन करते मायासारखा माणूस उभा राहते ठीक आहे आंदोलन करत पण आंदोलन आले सर्वसामान्य शेतकऱ्याचा पाठिंबा भेटला पाहिजे मी बच्चू भाऊच्या पाठीशी उभा आहे तसं तुम्ही सर्वांनी बच्चूभाऊच्या पाठीशी उभा राहा आणि बच्चू भाऊ तुम्ही काळजी करू नका या महाराष्ट्रातली पूर्ण जनता तुमच्या पाठीशी आहे या सरकारले आपण कर्जमाफी केल्याशिवाय जाग्यावर आणू नाही <laughs> बचू भाऊ तुम आगे बडो बचू भाऊ तुम आगे बडो सारे लोक म्हणजे जेवढे बी नेते आहे हे साले खाते तर डकार बी देत नाही म्हणजे इतके खतरनाक आहे त्याले शेतकऱ्याशी काही लेण देणं नाही त्याला लगेच एखादी जागा सांगा सरकारची शहराच्या बाजूची कशी तिथं डल्ला मारायचा पण शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी व्यवस्था या विदर्भात नाही तयार केली आणि म्हणून आमच्या विदर्भातला शेतकरी माग आहे आणि या शेतकऱ्याचं कुठंतरी भलं झालं पाहिजे या शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे आमचा कांदा निघत तर भाव पडत आमचं सोयाबीन मार्केटली सोयाबीनचे हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये होते आणि आम्ही मार्केटला न्या तर साडेचार हजारान चार हजारानं हजार सोयाबीन विचारायला तयार नाही आता हमी भाव या वर्षीचे लिहून आणले मी ठीक आहे आता तुरीवर साडेचारशे रुपये वाढवले फक्त किती रुपये क्विंटल साडेचारशे पण आमची सोयाबीन तूर त्या भावातही जात नाही जाते का हमी भाव फक्त नावाली आहे मग असं काहीतरी करा का कमीत कमी तुम्ही हमी भाव ठरवतात आमचा माल पण एकच आहे कास्तकार जो त्याच्या मालाचे भाव तो ठरू शकत नाही ह्या टेबल माईतच ढोबर जो बनवते त्याचे भाव तो ठरवते का ह्या दोन हजारा लिखाचा का पाच हजारा लिखाचा पण आमच्या कास्तकारीचे भाव आमचे भाव आम्हाला ठरवता येत नाही कोण ठरवून देते पंतप्रधान ठरवून देते कृषी मूल्य आयोग ठरवून देते म्हणून या देशातल्या शेतकऱ्याच्या पाठीशी जो उभा राहीन त्याच्या पाठीशी सर्वसामान्य लोकांना उभं राहिले पाहिजे आणि म्हणून आता मी अनेक लोक माझ्याकडं प्रश्न घेऊन येते अनेक प्रश्न येतात ठीक आहे आता शेतकऱ्याचं वीज बिल माफ केलं बरोबर इलेक्शनच्या अगोदर ठीक आहे आता त्या वीज बिलाची थकी तेवढी होऊन राहिली आता सरकार म्हणते हे बंद करून टाकू आपण प्लॅनिंग मध्ये आहे म्हणजे बरोबर इलेक्शनच्या टाइमात शेतकऱ्याचं तेवढं बिल ठीक आहे माफ केलं आणि आता जसं ठीक आहे आगार येऊन राहिलं रे बा आता लाडक्या बहिणीचे बी गायब करणार आहे लाडक्या बहिणीचे पैसे दिल्ले आणि बंद करून टाकणे ठीक आहे हाचे लंग फिरत आहे त्याले नोकऱ्या नाही आहे ठीक आहे आणि जवाई वावरात पिंकलर पाईप उचलू उचलू होईरा नाही आमच्या कास्तकाराले चोवीस तास लाईन पाहिजे खाले हे तीन तीन दिवस दिवसान तीन दिवस रात्री देते रात्री अडीच वाजता वावरात स्प्रिंकलर जा अरे जगाचा पोशिंदा आम्ही ढोर टुकर होय का आम्ही माणसं आहे कास्तकार आहे कास्तकार आहे म्हणून त्याची काही व्हॅल्यूच नाही या देशात तू झाल्या रात्री अडीच वाजता जा स्प्रिंकलरचे पायप चैन पलटवाले मग आम्हाला चोवीस तास लाईन पाहिजे तर लाईन कोणाने आहे उद्योगपती आहे कास्तकाराला लाईन नाही आहे आमच्या वावरात डुकर येईन रात्री आमच्या वावरात वाघ येईन आता त्या मांग या शिंदेवाईले चंद्रपूर जिल्ह्यात एका दिवशी चार बायावर हमला केला चारही बाया मेल्या चारही बाया मेल्या एकाच दिवशी मध्ये सांगा वाघ यायच येऊन राहिला आमच्या वावरात तिकडून सांगा करण लावला आणि मेला तो कास्तकार जेलमध्ये अभे पण तुझ्या वाघ होय तू बांधून ठेवतो या खुट्याले माझ्या वावरात येऊन राहिला न तो आता जंगली जनावरांचा एवढा त्रास झाला आहे शेतकऱ्याने मग तर कुंपण तरी लावा तुमच्या जंगलाच्या बाजूने हे बी नाही कास्तकाराच्या दुनियाभराच्या समस्या आहे पण सरकार ऐकायला तयार नाही सरकार मस्त मशगूल आहे हे कस सरकार आलं हे तुम्हाला माहित आहे ठीक आहे आता या देशात कशा पद्धतीने इलेक्शन झालं ठीक आहे डाटा मागतला तर इलेक्शन आयोगाची चाकलुशी कोणी भलतच करून राहिलो आकडेवारी भलतीच सांगते ठीक आहे मग खोटे बोलते उत्तर आहे नाही म्हणून जो माणूस शेतकऱ्याच्या हिताचा बोलन जो माणूस गोरगरीब कष्टकऱ्याच्या बाजूने उभा राहीन जो माणूस दिव्यांगाच्या बाजूने उभा राहीन अशा बच्चू भाऊच्या मागे आपण सर्वांनी ठीक आहे छाती ठोकपणे उभं राहिलं पाहिजे म्हणून मी तर बच्चू भाऊच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलो ठीक आहे आज आमच्या पार्टीचाही दिन आहे पण मी तिथे गेलो नाही ठीक आहे मी इकडे आलो कारण त्याच्यापेक्षा हे महत्वाचं काम होतं ठीक आहे कारण मी कास्तकाराचा करायचं पोट आहे माया बाप कास्तकार आहे मी शेती करतो ठीक आहे म्हणून मले साऱ्या उठा रेटा कास्तकाराचा माहीत आहे का कुठं दुखते आणि जेव्हा एवढी मेहनत करून जर त्याला भाव नसत भेटत तर त्या कास्तकारानं पुरीचं लग्न कसं करायचं करा पोट्याचं शिक्षण कसं करायचं अरे बारावी पास झालं कोट दहावी पास तर दीड लाख ना दोन लाख रुपये फी यायची कुठून भरायची त्यानं कवा कवा गाडीत पेट्रोल टाकायला पैसे नाही राहत त्या शेतकऱ्यांना करायचं का व्यथा मांडायची कोणापाशी बरं नेते पाशी तर नेते टिंगल उडून देते कास्तकाराची करायची कोणताही मुद्दा घेऊन गेले तर वेळ देणार नाही वेळ दिला तर वेळ वे मारून नेते म्हणून हे लक्षात घ्या का नेते फार कमी होतात बच्चू भाऊ सारखे म्हणून मी आज बच्चू भाऊच्या पाठीशी आहे बच्चू भाऊच्या सोबत आहे आणि या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे आणि तुमचाही पाठिंबा असा राहू द्या ठीक आहे हे आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही ठीक आहे मी जमलो तर चालू वर्धेत महाराष्ट्रभर पेटलं पाहिजे यायच्या बुडाले आग लावा लागते असे ऐकत नाही ठीक आहे असे नाही ऐकत हे यायच्या बुडाले जोपर्यंत आग लागत नाही हे आंदोलन महाराष्ट्रभर पेटणार नाही तोपर्यंत हे जागे होणार नाही माग एक आंदोलन केलं होतं मी त्या कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात ठीक आहे तर आंदोलन बी तसंच मग म्या का केलं पहिले मोर्चा काढला दहा हजार कोटीचा सरकार ऐकायला तयार नाही मग चारक दिवस सहा दिवस बसलो धरणे आंदोलन ऐकलं नाही मग काय मी आणले ठीक आहे गॅस सिलेंडर शेकड्या पोट्याले दिले दुकानं टाकून मोदी चायवाला रिकाम केकडा चिवडा शेंटर बेरोजगार पकोडावाला आणि तिथं लावले मोदीचे कार्टून देवा भाऊचं कार्टून एकनाथ भाऊचं कार्टून अजित भाऊ दिल्ले पेलून आणि दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस वर्धी दे, तिन राहिला होता मले पोलिस आहे ना एवढा दबाव आणला रात्री साडेबारा वाजता एसपी न बोलावलं वर्ध्याच्या ऑफिस मध्ये गेलो ते कार्टून काढा म्हणे बोले तारीख खतम हो गई बोले आंदोलन की उठा डालो बोले म्हणलं उठेंगा नाही सर तर को म्हणलं दो जेल मे नाही तर काढा मनलो कार्टून, कार्टून साहेब तो यार कुछ करो बोले चि लाख बच्चो का सवाल आहे महाराष्ट्र के ठीक आहे तुम्ही दोनशे अडतीस गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या परीक्षा न घेता तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर करून राहिले सरकारी नोकऱ्या बंद करून राहिले कुठे आत्महत्या करायची का म्हणलं म्हणलं सर आंदोलन की तारीख गई तो मेरा आंदोलन चालू राहील and मग कलेक्टर न पण लावलो पुन्हा लगेच तिथून नाही येत कलेक्टर ऑफिस गे ला गेलो कलेक्टर साहेब चांगले एसपी साहेब चांगलेच होते ठीक आहे काहीतरी करा म्हणे संध्याकाळी पुढे बॅनर काढतो सकाळी पुन्हा लागली ठीक आहे तुमचं म्हणणं एवढंच आहे ना ठीक आहे दबाव दबावायला म्हणलं उचलून टाक जा का प्रॉब्लेम आहे ठीक आहे मी सकाळी पुन्हा बॅनर लावले आणि आंदोलन चालू केलं आणि मग झालं मी गांधी पुतळ्या असा समोर हाय टाकायला गेलो तेवढ्या वेळात पोलिसवाले आले माझे कार्टून फाडून टाकते जे धावत गेलो झगडा गेला सोबत ठीक आहे आता पोलिसवाल्यावर वरून दाखव देवा भाऊचा कारण देवा भाऊ तिथं पुतळ्याला हार घालत येणार होता मग म्हणलं येऊ द्या देवा भाऊले बस बसावे म्हणलं पोट्यावर रस्त्यावर हो। भोकात गेलो कामधाम ठीक आहे ज्या पोट्या बसवलं रस्त्यावर हो। आणि मग कायच मग ते आता मी ते काही करणार नव्हतो त्याही ना अगाऊ कारभार केला माय काळटून फाडली आंदोलनातले मग कायच बसलो रस्त्यावर हो। मग देवा भाऊ तिकडून पयाला उठून बाहेरून बाहेरून तर हे जे आहे जो रस्ता ज्याचं उद्घाटन त्याच्यावरची माती मातीकालीन देवाभाव तिकून शिवाग्रामले गेला त्या दिवशी गांधी जयंती होती दोन तारखेची गोष्ट यायले अशाच पद्धतीने मग ते आंदोलन महाराष्ट्रभर पेटलं मग त्यानं तो जी आर माग घेतला ठीक आहे असे बदमास आहे थी। ठीक आहे तर हे ठीक आहे आंदोलन भारत महाराष्ट्रभर पूर्ण ठिकाणी पेटायले पाहिजे यायनं जे घोषणा केली सब फोकणा आहे म्हणजे दाढीवाल्यापासून फोकणाड्यात आणतात लंबाल्या ठीक आहे तिथपासून तर इथपर्यंतच्या ज्या दाढीवाल्यापर्यंत फोकणाड्याच आहे पुऱ्या ठीक आहे शेतकऱ्याची कर्जमाफी बोलले न ते दिल्ली का नाही दोन कोटी रोजगार सोय नाही पंधरा लाख रुपये तुमच्या अकाउंटला येणार होते, होते ना हे नाही बरं स्वित्झरलँडच्या बँकेतले पैसे आणणार होते तर स्वित्झर्लंडच्या बँकेत अजून पैसे वाढले म्हणजे भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलं भारतात ठीक आहे हे समजून घ्या तुम्ही आणि ह्या आपल्या सर्वसामान्य लोकांचा पैसा आहे ठीक आहे बँका भारतामध्ये सव्वीस नॅशनलाइज बँका होत्या मोदीनं हो बारा ठेवल्या फक्त किती ठेवल्या इंदिरा गांधीनं बँका राष्ट्रीयकरण केल्या होत्या कायच्यासाठी गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याला कर्ज भेटलं पाहिजे आणि ह्या बापू इकाले काढून राहिला म्हणून आपण अशा लोकांच्या मागे राहा जे लोक ठीक आहे असा नेता पुन्हा होणे नाही ठीक आहे ते ज्या बाजू लढून राहिले ठीक आहे त्याची बाजू आपण अजून भक्कम करायला पाहिजे आणि आम्ही ठीक आहे लगेच काही दिवसात वर्धेत हे आंदोलन करतो ठीक आहे आणि बच्चू भाऊ ठीक आहे मी पाठिंबा देतो आमचा पाठिंबा जाहीर करतो आणि तुमच्या सर्वांची साथ अशीच बच्चू राहू द्या एवढंच बोलून मी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र इन क्लाब